क्षेत्र कुठलंही असो, त्यामध्ये काम करणं असो किंवा कोणाला मदत करणे असो, यासाठी लागते ती तुमची आवड आणि करण्याची जिद्द. पुण्यात राहणाऱ्या डॉक्टर स्नेहा सोनकाटे ह्या गेली दहा वर्ष झालो गरजू मुलींना एक मदतीचा हात देत आहे. ज्यांना कोणी नाही अशा मुलींसाठी देखील त्या सध्या काम करतात. त्या पेशाने डॉक्टर आहे, परंतु ही समाजकार्याची तितकीच आवड आहे. डॉक्टरकीच्या माध्यमातून मुलींसाठी वेगवेगळे Health Camp देखील त्या घेत असतात. तर या नेमकं कशा पद्धतीने काम करतात याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
स्नेहा सोनकाटे आणि pune इथे मी प्रॅक्टिस करते. मी B D S M D S orthodontist आहे. मी लहानपणापासूनच असं माझं ध्येय होतं की आपण काहीतरी इतरांपेक्षा चांगलं केलं पाहिजे, वेगळं केलं पाहिजे. आपण सामाजिक जीवनामध्ये जेव्हा जगत असताना मी लहानपणापासून असं ठरवलं होतं की मला जॉब नाही करायचं आहे, तर मला समाजासाठीच काम करायचं. त्याच्यामुळे मी डॉक्टर झाले, त्या चांगल्या हेतूने मी डॉक्टर झाले. त्याच्यानंतर मला लक्षात आलं की आपण जॉब नाही करणार आहे, तर आपण समाजसेवेमध्ये जाणार आहे. तर समाजसेवेच्या माध्यमातून अनेक उपक्रम मी राबवत असते. महाराष्ट्रभर आपलं काम चालू असतं. महाराष्ट्रातील ज्या पण महिला आहेत, पीडित महिला असतील, लहान मुली असतील, ज्यांच्यावर अत्याचार होता, अन्याय होतो त्यांच्यावर, बऱ्याच मुली, मी स्वतः डॉक्टर आहे पेशाने, तर हेल्थमध्ये मुलींना काय अडचणी असतात, हेल्थ इश्यूज असतात, ते डायरेक्ट माझ्याशी संपर्क करतात. आपण महाराष्ट्रामध्ये त्यांना ज्या ज्या हॉस्पिटलला त्यांना गरज असेल, आवश्यकता असेल, त्या त्या हॉस्पिटलमध्ये आपण आपल्या पद्धतीने माझ्या थ्रू काय मदत लागेल त्यांना ती मी मदत करते. परत त्यांना इतर ठिकाणी जे कायदेशीर अडचणी येतात, शालेय शिक्षण आणि आरोग्याच्या सेवेसोबत इतर काही अडचणी असतील तर शक्यतो आपण ज्या बालविवाह वगैरे अशा गोष्टी होतात मुलींच्या बाबतीत आपण काम करतो. गेले दहा वर्ष झाले मी सामाजिक उपक्रमामध्ये आहे आणि मला असं वाटतं की एका हाताने काम केलेलं ते दुसऱ्या एका आपण काम करतो, एका हाताने देताना दुसऱ्या हाताला पण नाही कळालं पाहिजे, अशा पद्धतीनं माझं काम चालू असतं. मी यंग मुलींना सांगू इच्छिते, टीनेजर्स मुलींना सांगू इच्छिते की आपण नेहमी आपण ह्या महाराष्ट्रामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा वारसा सांगतो, सावित्रीमाई फुलेंचा वारसा सांगतो, तर आपण सुरक्षित राहणं गरजेचं आहे. आपलं आरोग्य सुरक्षित चांगलं असणं गरजेचं आहे, तसंच आपली मेंटल हेल्थ चांगलं असणं गरजेचं आहे. आपले फॅमिली डॉक्टर जशा पद्धतीने असतात तशा आपले Social Work मध्ये टचमध्ये राहा. तुम्हाला काहीही अडचणी आला तर आपल्या माझ्याशी संपर्क साधा, मी सदैव आपल्या सोबत आहे. आणि ज्या ज्या पद्धतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना मी माझ्या जीवनामध्ये आदर्श मानत आले, त्याच वाटचाल त्याच्यावरच मी वाटचाल करत आहे. कारण अहिल्यादेवी होळकरांनी मुंगीपासून ते माणसापर्यंत त्यांच्या जीवाची पर्वा केलेली होती. त्यांच्यासाठी अक्षरशः शेती त्यांनी राखीव ठेवलेली होती पिण्याच्या पाण्यासाठी. तर आपण या संघर्ष करणाऱ्या मुलींसाठी, एक अनाथ मुलींसाठी किंवा इतर जे काही अन्यायग्रस्त मुलींसाठी आपण एवढं तरी करूच शकतो असं मला वाटतं.
नक्कीच मी दरवर्षी कॅम्प घेत असते. वुमन्स डेला आपण पूर्ण महिना हा फ्री चेकअप कॅम्प ठेवतो. त्यांच्या दातांची निगा राखणे असेल किंवा इतर काही समस्या, स्किनच्या समस्या असतील, अशा ह्या सगळ्या गोष्टी आपण फ्री चेकअप कॅम्प ठेवतो. एक जानेवारीला पण नवीन वर्षाच्या पण फ्री चेकअप असतं. परत सव्वीस जानेवारीचा महिना असेल किंवा पंधरा ऑगस्टचा महिना असेल, तीन ते चार वेळा वर्षातून आपण फ्री चेकअप कॅम्प ठेवत असतो. आणि इतर वेळेला कुणीही मुलगी जर आपल्या क्लिनिकला आली तर तिचा आपण फ्री चेकअप करतो. मी आता मराठवाडा रिजनमधून पण काम करते आणि pune शहरामध्ये मी राहते, तर आणि मुंबई, इतर सर्व ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जिथे जिथे मुलींच्या अडचणी असतात आपण पेपरला वाचतो, सोशल मीडियावर पाहतो, यूट्यूबला पाहतो. तर मी शिकत असताना, शक्यतो मी मेडिकलचं एज्युकेशन घेत असताना मुलींच्या ज्या वेदना आहेत, मी एक संवेदनशील एक स्त्री म्हणून, मुलगी म्हणून आपण समजून घेतलं पाहिजे की आपल्या आजूबाजूला किती अन्याय झाला मुलींवर. ते बघून मी एकदम शिकत असताना मला एकदम असं मनाला थोडं कुठेतरी वाटलं की आपण डॉक्टर आहोत तर त्या पद्धतीने आम्हाला जे जे जमेल त्या त्या पद्धतीने मी काम करत असते. बऱ्याच मुली ह्या डिप्रेशनमध्ये जातात, अँझायटी असते त्यांना, काही कारणं वेगवेगळी असतात, हेल्थ इश्यूज असतात, पण त्या बाहेर बोलत नाहीत, बाहेर येऊन काय ते आईवडिलांशी संवाद साधत नाहीत, तेव्हा त्यांना डॉक्टरांची मदत लागते आणि सोशल वर्करची पण मदत लागते. दोन्ही भूमिका आपण चांगल्या पद्धतीने बजावू शकतो असं मला ज्या ज्या वेळेस वाटलं, मी शिक्षण घेत असताना, एम डी एस करत असताना, त्याच माझ्या बाजूलाच अशी एक घटना घडलेली होती. त्या मुलीवर अत्याचार झालेला, अन्याय झालेला, लहान दहा वर्षाच्या मुलीवर. ती घटना मला या इन्सिडन्समुळे या सा सामाजिक कार्यामध्ये घेऊन येण्यासाठी, भाग पडण्यासाठी ती घटना एकदम माझ्या आयुष्यामध्ये कलाटणी ठरणारी घेणारी ठरली.
समाजकार्य करण्यासाठी कुठलीही घटना घडणं आवश्यक नाही, तर तुमची आवड असणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. प्राची केदारी, local eighteen.